बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राची वसमत येथे आज वार्षिक सर्वसाधारण सभा, हळद उत्पादक शेतकऱ्यांची जिल्हास्तरीय कार्यशाळा. यामध्ये हळद उत्पादक शेतकऱ्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष तथा मंत्री नामदार हेमंत पाटील यांनी केले आहे. Hingoli जिल्हा हळद उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथील शेतकऱ्यांच्या हळदीला चांगला भाव मिळावा आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, यासाठी Hingoliचे खासदार असताना हेमंत पाटील यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्यामुळे Hingoli जिल्ह्यातील वसमत येथे बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण प्रकल्प उभारण्यात आला आहे. आणि आज आठ सप्टेंबर सोमवार रोजी तिसरी वार्षिक सर्वसाधारण सभा व जिल्हास्तरीय हळद उत्पादक शेतकरी कार्यशाळा वसमत येथे आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आवाहन हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष तथा मंत्री नामदार हेमंत पाटील यांनी केले आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन आज सकाळी अकरा वाजता Hingoliचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या शुभहस्ते होणार आहे. तसेच या कार्यक्रमाला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अंजली रमेश यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार हेमंत पाटील तर विशेष उपस्थितीमध्ये संशोधन केंद्राचे संचालक लक्ष्मीनारायण मोरक्या, सदाशिव पुंड, संभाजी सिद्धेवार, शिवाजी काकडे, रितेश जुजाराव, मन्मथ सिद्धेवार, श्रीमती सुनंदा पोळ, श्रीमती प्रतीक्षा पतंगे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. जिल्हास्तरीय हळद उत्पादक कार्यशाळेत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर विजय काळे, कृषी विज्ञान केंद्र तोडापूर येथील विषय विशेषज्ञ डॉक्टर अनिल ओळंबे या शास्त्रज्ञांस हळद पिकावर सखोल मार्गदर्शन होणार आहे. या कार्यशाळेला Hingoli, परभणी, नांदेड, वाशिम, अकोला यासह इतर जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संशोधन केंद्राचे अध्यक्ष नामदार हेमंत पाटील व व्यवस्थापकीय संचालक राजेंद्र कदम यांनी केले आहे.